विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सार, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पार, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
खाली कर. अजून खाली कर.
यौमे जमहूरिया, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक भारताचा. रेड विश्राम.
फोन जरा बघा कोणाचा आहे फोन.
नाव रमेश महादेव बर्दापुरे आहे आणि आपल्यासमोर एक माहिती देऊन आपल्यासमोर एक गीत, संविधानाचे गीत सादर करणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना माझी एक नम्र विनंती आहे की आपण आपल्या जे जमीन आहे त्या जमिनीला आधार कार्ड लिंक करून घ्यावे हे आपणास विनंती करतो. कारण का आता आधार लिंक केल्याशिवाय तुम्हाला कुठल्याच योजना मिळणार नाही. म्हणून सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आधार कार्ड त्या लिंक करून घ्यावे. आपल्यासमोर एक मी छोटं गीत गाणार आहे, काही लांब गीत नाही. आणि म्हणून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिले त्या संविधानावर आपल्याला गीत सादर करणार आहे. सर्वांना माहीत आहे म्हणून आपल्याला सुरुवात करतो. गोडी लुटा गुणाची, गोडी लुटा गुणाची, त्या वाणात काय आहे, कळी तोडा फुलाची, त्या पानात काय आहे. म्हणून मी आपल्यासमोर एक गीत सादर करणार आहे.
संविधानामुळे मान आहे, संविधानामुळे मान आहे, संविधानामुळे मान आहे, संविधानामुळे शान आहे. जय संविधान बोलू आता, जय संविधान बोलू आता, त्यात इथे सन्मान आहे. संविधानामुळे शान आहे, संविधानामुळे मान आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुत्वा समान आहे सर्वांना, उच्च नीच ना भेदभाव आहे. संविधानामुळे शान आहे, संविधानामुळे मान आहे, संविधानामुळे शान आहे, संविधानामुळे मान आहे. कणकर बळकटी लोकशाही, कधी ना होणार तानाशाही. चंद्र सूर्य दिसत राहील, तोपर्यंत इथं संविधान राहील. एकजुटीची मूठ बांधू, एकजुटीची मूठ बांधू, आपला हा स्वाभिमान आहे. संविधानामुळे शान आहे, संविधानामुळे मान आहे. 26 नोव्हेंबर दिन आला, आनंदाला बहार आला, जगात गाजावाजा झाला, मान आहे भारताला. सलाम करूया या संविधानाला, सलाम करूया या संविधानाला, जगात साऱ्या मान आहे. संविधानामुळे शान आहे, संविधानामुळे मान आहे, संविधानामुळे शान आहे, संविधानामुळे मान आहे.
संविधानातून आपला हा संविधान सादर झाला. या संदर्भात, आजच्या ह्या दिवसासंदर्भात आणि महत्त्व, आजच्या दिवसाबद्दल महत्त्व ह्या ग्रामपंचायत कार्यालयाचे प्रशासक तथा सरपंच आदरणीय रेवाले सर आपल्यासमोर आजच्या दिवसाचं महत्त्व व माहिती.
नमस्कार सगळ्यांना. आज आपण 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करतो. सगळ्यांना प्रथमतः या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. स्वतंत्र भारतामध्ये आपण सगळेजण वावरतो आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व या पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महिला मंडळी, मराठी हायस्कूल, उर्दू हायस्कूल, त्याचबरोबर पणदेरी सोनारवाडी मराठी शाळा, दुसरी कोणती आली? उर्दू शाळा, सॉरी, पणदेरी उर्दू शाळा, उर्दू हायस्कूल, अंगणवाडी, सगळ्या भट्टीवाडी, या सगळ्या पंचक्रोशीमध्ये शाळा ज्या आहेत त्या शाळांचे सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, या सगळ्यांना पुन्हा एकदा आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन आपण सर्वजण भारतीय नागरिक आहोत.
भट्टीवाडी.
या प्रजासत्ताकाचा मान शान वाढवूया. आताच आपले ग्राम महसूल अधिकारी नाव कसं? बर्दापूरकर सर यांनी एक छानसं गीत आपल्यासमोर सादर केलेलं आहे. आपल्या सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. असंच सहकार्य प्रत्येक वेळी लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
हो, कामगिरी असली तरी हीच याला आहे. हो ना.